मी वेदांत बाबुराव पल्लेवाड. 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. मी आज बनलो आहे महात्मा ज्योतिबा फुले. थोर समाजसुधारक. त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा उघडली, आपल्या पत्नीला शिकवले. त्यांच्यामुळेच सावित्रीबाई फुले पहिल्या महिला शिक्षिका झाल्या.
नमस्कार. आज 3 जानेवारी, क्रांतीज्योती, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आज यांची जयंती आहे. त्यानिमित्त मी बनलेली आहे सावित्रीबाई फुले.
नमस्कार, माझे नाव महेश्वर योगेश भोसले. आज तुम्हा सर्वांना बालिका दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी बनलेली आहे भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी.
नमस्कार, माझे नाव श्रुती आहे. मी आज बनली आहे भारताच्या पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी. आज जयंतीनिमित्त सावित्रीबाईंना कोटी कोटी प्रणाम.
नमस्कार, मी निधी पाटील. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आपण बालिका दिन म्हणून साजरी करतो. आपणा सर्वांना बालिका दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी आज बनले आहे भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील.
नमस्कार, मी समृद्धी गणेश वाक्षे. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मी आज बनली आहे थोर समाजसेविका, अनाथांची मेळ सिंधुताई सपकाळ.
नमस्कार, माझे नाव तृप्ती बाबासाहेब दैंगडे. आज मी बनली आहे भारताच्या वीरांगना नीरजा भानोत. नीरजा भानोत या हवाई सुंदरी होत्या. त्यांनी त्यांच्या जीवावर उदार होऊन 400 जणांचा जीव वाचवला. धन्यवाद.
नमस्कार. आज सावित्रीबाई फुले जयंती निमित्त मी बनली आहे कल्पना चावला, अंतराळात प्रवास करणारी पहिली महिला. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सुकन्या कुरकुटे. आज मी इंदिरा गांधी बनलेले आहे. धन्यवाद.